नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर निर्भय बनो ही विचारधारा घेऊन स्वतंत्र विचारसरणीची मंडळी यामध्ये अग्रभागी आहे. त्यापैकी एक ख्यातनाम गांधीवादी नेते, माजी प्राचार्य डॉक्टर सोमनाथजी रोडे, वयाच्या 82व्या वर्षी सुद्धा कमिटमेंट, ज्यांनी जयपूर फूट शिबिर असेल, NSS असेल, असे वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत, ज्यांना वयाच्या 82वी वर्षी सुद्धा एकदम जमिनीवरचे कार्यकर्त्याला लाजवेल एवढे धडपड, तळमळ, जिद्द आणि बांधिलकी आणि खऱ्या अर्थानं संविधानाचं रक्षण करणं गरजेचं आहे या भूमिकेतून काम करत आहेत. लोकांना कळावं त्यामागची भूमिका काय आणि आम्हाला वाटणारे एक दोन प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आता निर्भय बनो मागची भूमिका काय आणि ती केंद्र आणि राज्य सरकार दोघांसाठी आहे का कोणासाठी आहे? आणि उडदा माझी काळेगोरे काय निवडावे म्हणत असताना भाजप जर सापनाथ असेल तर शरद पवार आणि इतर हे नागनाथ आहेत, मग तुम्ही कुणाची तरी एकाची बाजू कसं काय घेताय असं आमचं मत आहे.
निर्भय बनो हे एका देशव्यापी चळवळीचं नाव आहे आणि ही चळवळ खरं पाहता महात्मा गांधींच्या प्रेरणेतूनच निर्भय बनो ही संकल्पना चंपारण्य सत्याग्रहाच्या वेळेस आविष्कृत झाली आणि तोच धागा पकडून निर्भय बनो आंदोलन महाराष्ट्रामध्ये विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये ही आंदोलनाची प्रक्रिया चालू आहे. सध्या तरी लोकसभा हेच मुख्य टार्गेट मानलं जातं. विधानसभेच्या वेळेस काय होईल मला सांगता येणार नाही. निर्भय बनोचे जे वरिष्ठ नेते ते कदाचित विधानसभेच्या वेळची भूमिका सांगू शकतील, पण लोकसभा निवडणूक ही देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे आणि विशेषतः जी लोकशाही मूल्य देशामध्ये रुजली पाहिजेत, संविधानाचा जो अतिशय व्यापक पाया आहे तो टिकला पाहिजे आणि त्याच्यावर घाले घालण्याची वृत्ती प्रचलित सरकारच्या माध्यमातून दिसत असल्यामुळे महाराष्ट्रातील आणि देशपातळीवरील जी थोडीशी विचार करणारी मंडळी आहे ती निर्भय बनो आंदोलनामध्ये पक्षविरहित विचारानं संघटित झालेली आहे. कारण आमची भूमिका ही आहे निर्भय बनोच्या कार्यकर्त्याची की आम्ही कायम विरोधी पक्ष आहोत. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आजचं सरकार जरी उद्या हे बदललं आणि या विचाराचं आघाडीचं सरकार जरी आलं तर त्या सरकारचे विरोधक आम्हीच राहणार आहोत. कारण त्या सरकारमध्ये जी काही चुकीची धोरणं घेतली जातील, चुकीचे निर्णय घेतले जातील, त्या निर्णयाविरुद्ध आवाज बुलंद करण्याची प्रक्रिया निर्भय बनो आंदोलन करेल, ही आमची भूमिका आहे. आता एक गोष्ट खरी आहे, सद्यस्थिती दोन्ही वाईट आहेत, त्यात अधिक वाईट कोण आहे त्याच्या विरोधात उभं राहणं ही प्रामुख्यानं निर्भय बनोची भूमिका आहे. आता अधिक वाईट हे कुठल्या भूमिकेतून ठरवलं गेलं आहे? प्रामुख्यानं आता ईडीचा वापर आहे. ईडीचा वापर, ईडीची संकल्पना, ईडीची व्यवस्था ही प्रामुख्यानं काँग्रेसच्या काळातच अस्तित्वात आली आणि ईडी ही देशातल्या एकूण कायदा आणि सुव्यवस्थेचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं आणि देशात मोठ्या प्रमाणात काय आर्थिक घोटाळे, स्कॅम वगैरे होत असतील त्यांना नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं ईडी आवश्यक आहे. परंतु आत्तापर्यंत ईडीमध्ये 5609 प्रकरणं नोंदवली गेली आहेत, त्यातली फक्त 25 प्रकरणं निकाली निघाली आहेत. म्हणजे टक्केवारी जर लक्षात घेतली तर 0.42 हेच प्रमाण आहे. आणि त्यात आपल्या लक्षात येईल की मागच्या 16 पंतप्रधानांनी ईडीचा वापर, त्यात माननीय अटल बिहारी वाजपेयी सुद्धा आले, म्हणजे त्यांची कारकीर्द सुद्धा आली. त्यांची कारकीर्द धरून अन्य 15 पंतप्रधानाच्या काळात ईडीचा वापर हा केवळ 15% झालेला आहे आणि 85% ईडीचा वापर हा या 2014 पासूनच्या कालावधीत झालेला आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की ईडीचा वापर हा बऱ्याच वेळेस हेतुपुरस्सर आणि काही लोक आपल्या नियंत्रणाखाली येत नाहीत म्हणून त्यांना CBIची, ईडीची भीती दाखवून दडपण आणण्याचा प्रयत्न केला जातोय. काँग्रेसच्या काळात ईडीचा वापर होता, पण काँग्रेसचेही जबरदस्त 2-3 नेते ईडीच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. पण आता मात्र आपल्या लक्षात येईल की ज्यांच्यावर अनेक प्रकारचे घोटाळ्याचे प्रकरणं होती ते सगळे धुतल्या तांदळासारखे BJPत जाऊन बसल्यानंतर ते मात्र ईडीच्या संपूर्ण दुष्टचक्रातून मुक्त होतात आणि अन्य लोकांच्यावर मात्र ईडीची दहशत ही निर्माण केली जाते. विशेषतः आपल्या लक्षात येईल की भारत सगळ्याच दृष्टीनं ईडीच्या प्रकरणामध्ये केवळ विरोधी पक्षाचे लोक हे ईडी अंतर्गत त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल जे मुक्तपणे बोलतात तशाही काही लोकांना ईडीचा धाक दाखवून त्यांनी मध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ईडीचा वापर करण्याबद्दल विरोध नाही, पण ईडी वापरण्याची ही जी अतिरेकी प्रवृत्ती स्पष्टपणे दिसते आहे ती अतिशय चुकीची आहे. त्याबद्दलचा आवाज उठवणं निर्भय बनो आपलं आद्य कर्तव्य मानतं. दुसरी गोष्ट, भारतामध्ये निवडणूक आयोगाचं स्थान, आयुक्ताचं स्थान हे न्यायाधीशांच्या बरोबरीचं मानलेलं आहे. आपण न्यायाधीशांना जो पगार आहे, वेतन आहे, ते वेतन आयोगाच्या आयुक्तांना दिलं जातं आणि आयोगाची निवड ही सर्वसंमतीने व्हावी अशी आजपर्यंतची प्रथा होती. आयोगावर जे 3 सदस्य होते त्यात आतापर्यंत सरन्यायाधीश होते आणि आपण पत्रकार या नात्याने या गोष्टीचं शहानिशा करू शकता की आत्तापर्यंतच्या निवडणूक आयोगांच्या आयुक्ताच्या निवडीमध्ये कधीही सरन्यायाधीश असलेल्या सदस्यांनी अमुकच आयोगाचा आयुक्त पाहिजे असा हट्ट धरल्याचं एकही उदाहरण नाही. मग असं असताना सरन्यायाधीशांना वगळणं ही गोष्ट सर्वसामान्य नागरिकांना मानलेली नाही किंवा मानवणारी नाही. सरन्यायाधीश हा खरं पाहता एक देवतेचं रूप असतं आणि सरन्यायाधीशांचं तिथं असणं, पंतप्रधान तिथे असणं आणि विरोधी पक्षांचा नेता तिथे असणं यातून निरपेक्ष वृत्तीचा, निर्दोष अशा पद्धतीचा आयोगाचा आयुक्त निवडला जाणं ही प्रक्रिया अतिशय सर्वमान्य होती आणि आत्तापर्यंत सहमतीनं अशा स्वरूपाच्या निवडी झाल्या ज्या निवडीमध्ये कधीही सरन्यायाधीशांनी एकमतानं निवड होत असताना आपला विरोध दर्शवला नाही किंवा आपलं वेगळं मत दिलेलं नाही. असं असताना सरन्यायाधीशांना वगळणं आणि आपल्याच एका कॅबिनेट मंत्र्याला आयोगाच्या सदस्यामध्ये घेणं याच्यातून स्पष्टपणे आता काय होणार, 2 विरुद्ध 1 मत होणार. कोण कॅबिनेट मंत्री असा राहणार आहे की जो पंतप्रधानाच्या विरोधी मत देऊ शकेल? तर ही गोष्ट जी आहे ही सरळपणे एक प्रकारच्या मूल्यात्मक भूमिकेला आणि सहमती दर्शक विचारांना छेद देणारी वाटल्यामुळं तिचाही विरोध करणं आम्हाला वास्तविक वाटतं. महाराष्ट्राची मुंबई ही राजधानी ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून मानली जाते, पण मुंबईमध्ये जे उद्योग खऱ्या अर्थानं स्थिर होणार होते, उदाहरणार्थ हा जो वेदांत फॉक्सकॉनचा उद्योग आहे, जो 2 लाख कोटीचा उद्योग होता वेदांत फॉक्सकॉन कंपनीचा, टाटा एअरबसचा 40 लाख कोटीचा उद्योग होता. असे मोठे मोठे उद्योग हे मुंबईतून मुद्दाम गुजरातमध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे देशाच्या आर्थिक राजधानीचं महत्त्व कमी करणं, महाराष्ट्राच्या मुंबईचं महत्त्व कमी करणं आणि सर्व दृष्टीनं गुजरातच्या अहमदाबादचं महत्त्व वाढवणं, हा जो एक प्रकारचा एकतर्फी निर्णय घेतला जातो, हा निर्णय पूर्णतः चुकीचा अशा प्रकारचा वाटतो.
सर, दिवसेंदिवस ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे याला गेल्या 70 वर्षामधील सरकार की ज्यांनी जातीयवाद वाढवला, प्रांतवाद वाढवला, भाषावाद वाढवला आणि त्या विषारी रोपट्याला आज इंदिरा गांधीनं आणीबाणी आणली. बरुआ म्हणले होते इंडिया is Indira आणि इंदिरा is India. तर तुम्ही आज ज्या प्रवृत्तीला सपोर्ट करताय तर खरं म्हणजे हे चुकीचं आहे असं माझ्यासारख्या पत्रकाराला वाटतंय की ही चळवळ निर्भय बनो ही चळवळ फक्त फक्त आणि फक्त मोदी विरोधी चळवळ आहे असं एक पिक्चर दिसतंय.
नाही, ही चळवळ मोदी विरोधी नाही. आणीबाणीच्या विरोधात सुद्धा निर्भय बनोमध्ये जशा पद्धतीचे कार्यकर्ते होते तशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांनी आवाज संघटित केला. आणीबाणीच्या विरोधात इंदिरा गांधींचा विरोध करण्याच्यासाठी कित्येक लोक तुरुंगामध्ये गेले आणि आणीबाणीचा विरोध केला, कारण आणीबाणी ही देशाच्या लोकशाही परंपरेला छेद देणारी एक प्रक्रिया होती आणि त्या प्रक्रियेचा मोठ्या प्रमाणात इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या सहकाऱ्यांनी सुद्धा तितक्याच तीव्रपणे विरोध केला. जातीवाद हा जो आहे हा तर भारताचा एकूण लोकशाहीमधला फार मोठा अडसर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा तेच सांगितलं होतं की इथल्या जाती संपुष्टात आल्याशिवाय लोकशाही खऱ्या अर्थानं रुजणार नाही. जातीवादाचा कुणी आधार घेऊ नये, हे असोत किंवा ते असोत, कुणीही जातीवादाचा आधार घेऊ नये. पण आजच्या स्थितीमध्ये जातीवादाला खतपाणी घातल्याशिवाय यांचं राजकारण पनपत नाही किंवा राजकारण यांचं पुढे जात नाही अशी स्थिती दिसते. याला दोघी किंवा दोन्ही गट तितकेच जबाबदार आहेत. सद्यस्थितीमध्ये आपण जे म्हणता त्या पद्धतीनं की ही जी स्थिती 70 वर्षामध्ये, 70 वर्षामधली स्थिती ही एकदम बिघडलेली नाही आणि 70 वर्षात सत्तेवर असणाऱ्या सरकारने काहीच केलं नाही हा आरोपसुद्धा निखालस खोटा वाटतो. कारण 70 वर्षामध्ये देशाचं जे पायाभूत उद्योग होते, पायाभूत अशा पद्धतीचं संशोधन संस्था होत्या, पायाभूत अशा प्रकारची जी धरणं होती, पायाभूत अशा प्रकारच्या ज्या रासायनिक संस्था होत्या, हे इस्रोसारखी संघटना, या सगळ्या बाबी उभे करण्यामध्ये 70 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप मोलाचे प्रयत्न झालेले. ते तर आपण भारताचा विकासाचा खरा पाया 70 वर्षाच्या कालावधी, हा चुका काही झाल्या असतील त्या चुकाबद्दल आपण जरूर आणि त्या त्यावेळी स्वतंत्रपणे निरपेक्षपणे विचार करणाऱ्या लोकांनी त्या चुकांची सुद्धा जे आहे चुकांच्यावर सुद्धा प्रहार करण्याचा प्रचलित व्यवस्थेवर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या काळामध्ये जे जे चुकतात त्यांच्याबद्दल बोलणं ही प्रामुख्यानं निर्भय बनो आंदोलनाची भूमिका आहे. आम्ही काँग्रेसवादी नाहोत. सगळ्यात जास्त आम्ही तर माझ्या आयुष्यामध्ये काँग्रेसला मी आजपर्यंत कधी मतदान केलं नाही, आजपर्यंत कधीच नाही.
तर एकंदरीत सभा
हां, त्यामुळं आम्ही काँग्रेसचा हा प्रश्न येत नाही. आज जे आहे की देशाच्या एकूण <clears throat> लोकशाही आणि संविधानाच्या परंपरेला सुरुंग लावणारी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधात आता ठीक आहे, हे कुणी सापनात आणि कुणी नागनाथ तू म्हणाले त्याप्रमाणे, पण त्यातल्या त्यात दगडापेक्षा वीट मऊ बरोबर, म्हणून लोकशाही प्रक्रियेत दुसरा पर्याय नाही. आता दुसरा पर्याय काय आहे? आणि आपल्याला सांगितलं की हे चुकतील तर यांच्या विरोधामध्ये आम्ही रान उठवणार होतो. आम्ही तेव्हा रान नाही उठवलं तर तुम्ही आमच्यासारख्यावर खरोखर आम्हाला तोफेच्या तोंडी धरू शकता.
नाही, आमचं तुमच्यावर टीका किंवा राग नाही.
नाही, माझ्या व्यक्तिगत नाही म्हणत मी, एक निर्भय बनो.
हा, तुम्ही म्हणजे नाही ती संघटना आता दुर्दैवानं तुम्ही त्या व्यासपीठावर होतात आणि आम्हालाही दिलीपरावजी आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून बघतो, पण स्टेजवर या म्हणून चौधरी म्हणतात म्हणजे लातूरकरांना एक चुकीचा संदेश जातो असं तुम्हाला वाटत नाही का?
हा निर्भय, हा हो हो नाही नाही, चुकीच आहे. तसं त्यांनी बोलले, मी माझं लक्ष नव्हतं, पण ते बोलणं चुकीचं आहे. तसं आव्हान करण्याची काही गरज नाही.
आणि आता एकंदरीत आपल्याला काय वाटते की भारताचं, कारण तुमचे सगळीकडे मित्र आहेत, संचार आहे, हे वोट डिव्हिजन ऑफ वोट, कारण 32% भाजप ही सत्तेत येते आणि भाजप ॲट एनी कास्ट, काय बिहारमध्ये ते ज्येष्ठ पत्रकार म्हणतात की एक एक जागा आम्ही जिंकणार आहोत, पण अजून जास्त जिंकण्यासाठी फोडा राष्ट्रवादी, फोडा शिवसेना, फोडा ठाकरे घ्या, म्हणजे काहीही करायचं आणि सत्ता मिळवायची. या पद्धतीतनं तुम्हाला उद्या काय होईल वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीत?
आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस 2019 मध्ये उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन्ही राज्यामध्ये मिळून 120 जागा होत्या.
हा
या 120 जागामधल्या 101 जागा बीजेपीने जिंकलेल्या होत्या.
हा
मला आता हेच म्हणायचं की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये ते उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये 101 जागा घेऊ शकत नाही.
अच्छा.
नंबर 1. नंबर 2, साधारणतः उत्तराखंड असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, झारखंड असेल, त्यानंतर महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल आणि पंजाब असेल, ही जी 8 राज्य आहेत, ह्या 8 राज्यामध्ये मिळून जवळपास 179 का 180 जागा होत्या. ह्या 180 मधल्याही त्यांनी मॅक्झिमम जागा मागच्या निवडणूक जिंकल्या होत्या. माझं स्वतःचं अनालिसिस आहे की ती संख्या यावेळेस ते गाठू शकत नाही. कसे गाठू शकत नाहीत याचं उत्तरही मी तुम्हाला देऊ शकेन, पण ही संख्या ते गाठू शकत नाहीत. आणि त्यामुळे असे 2-3 जी परिमाणं आहेत ती परिमाणं लक्षात घेतली तर माझ्या माहितीप्रमाणे अगदी तटस्थपणे विचार, मी माझा सगळा अभ्यास टिपण केलंय मी सगळ्या गोष्टीचं, रोज त्याची स्टडी करतो. माझ्या माहितीप्रमाणे जरी हे 400चे पार म्हणत असतील आणि 400चे पार तुमची जाण्याची ताकद असेल तर याला फोड, त्याला फोड, अशोक चव्हाणला फोड, बसवराज पाटलांना फोड, नितीश कुमारला फोड, हे करण्याची तुम्हाला गरजच निर्माण होत नाही खरं पाहता. इतकं जर तुमचं होल्ड असेल तर. तुमचं असं आहे की तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे तुम्हाला कळतंय, पण तुम्ही जनतेच्या मनात मात्र अशा पद्धतीचा भाव निर्माण करतात की we are winning 400 post.
Yes.
पण कोणत्याही स्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो, हे आज तुम्ही तुमच्या डायरीमध्ये नोंदवून ठेवा, मी तुमची मुलाखत आज झाली आणि या दृष्टीने त्यांना हे विधान केले लिहून, कोणत्याही परिस्थितीत ते 370 पर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाहीत, ही गोष्ट सांगतो तुम्हाला.
बर.
माझं आत्ताचं आज केलेलं जे कॅल्क्युलेशन आहे 275 280 पर्यंत ते जातात, त्याच्या पुढे ते जाऊ शकत नाही.
बहुमताला किती जागा लागतात?
नाही, बहुमत होईल ना, बहुमत होईल. मी काय म्हणायला लागलो, ही जे 400ची परिभाषा आहे ही 400ची परिभाषा त्यांची पूर्ण होऊ शकत नाही. 400 हवा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, पण 400 पर्यंत जाऊ शकत नाही.
नाही नाही सर, कॅप्टन हा नेहमी असं करत असतोय, मी जिंकणार, मी जिंकणार, मी जिंकणार.
हा, ते तर बरोबर आहे ना, तोच भाग आहे, तोच भाग आहे.
हा हा. आणि सगळ्यात महत्वाचं,
आणि जेव्हा ते 270 किंवा 280 वर जातील तेव्हा एकूण यांना पाठिंबा देणाऱ्या ओरिसाचं सरकार असेल, म्हणजे ओरिसा असेल किंवा आपला आंध्र असेल, यांची त्यावेळेस भूमिका काय राहील काही सांगता येत नाही.
हा, आता हे झालं सर,
हा, कारण जेव्हा काठावर तुल्यबळ येतं तेव्हा मग इकडे का इकडं, आणि त्यांची किंमत वाढते.
केरळ सर, केरळमध्ये ह्यांचा चांगला स्कोप तिथं तो मलई म्हणून एक भेटलाय, तामिळनाडूमध्ये एक चांगला माणूस त्यांना भेटलेला आहे.
झाला तरीही केरळ तरी किती प्रयत्न केला तर 2-4 जागांच्या पुढे जात नाहीत, हे लक्षात ठेवा.
तर माझं काय म्हणणं आहे की आता मी नापास होणार हे माहीत आहे, पण मी मेरिटमध्ये 1 येणार म्हणलं तर लोक मला राहतील. माझं मनोधैर्य खचलेले, एका बाजूला विरोधी इंडियाचं मनोधैर्य खचलेलं आहे आणि हे मात्र एवढं ओव्हर कॉन्फिडन्स, कधी कधी मला सुद्धा भीती वाटते की प्रमोद महाजन म्हणत होते बघा, फील गुड फील गुड, आणि काय झालं, अटल बिहारी नंतर सरकार गेलं.
हा हा शायनिंग.
तसंही होऊ शकतंय, पण यांची काहीही करायची तयारी आहे.
हा ते तर आहे, आम्ही मान्य करतो ना.
तर मित्र हो,
ते काही केलं तरी मला स्वतःला असं वाटतं की मेजॉरिटी कदाचित येईल त्यांची, परंतु काठावरची मेजॉरिटी आल्यानंतर देशाच्या राजकारणामध्ये नवी उलथापालथ होऊ शकेल, त्याच्यात ती यशस्वी होऊ शकतील, त्यांचीही यशाची 10-20% शक्यता मानता येईल.
बरोबर.
हा, हे अगदी तटस्थपणे केलेलं विश्लेषण, माझ्याकडे सगळं टिपण आहे.
तर मित्र हो, आणि वयाच्या 82व्या वर्षी सुद्धा खऱ्या अर्थानं बाबा आमटे असतील, महात्मा गांधी असतील, सूर्योदय सर्वोदय चळवळ असेल आणि महाराष्ट्राने देशात ज्यांनी व्याख्यान, ज्यांनी पाकिस्तानचा दौरा केला आहे, पश्चिम बंगालचा दौरा केला आहे आणि एखादा ज्येष्ठ संपादकाकडे जेवढे टिपणं निघणार नाहीत तेवढे टीप म्हणजे पॉईंट्स त्यांच्याकडे दिसतात. तर आपण सरांचा वेळ दिला आणि खऱ्या अर्थानं आम्हाला तुमचे आशीर्वाद तर मराठवाडा नेत्याला कायम आहेतच, शुभेच्छा आहेत, मार्गदर्शक आहेत, पण मला जे वाटलं की तुमचे विचार हे जावेत म्हणून मी तुम्हाला विनंती केली, तुम्ही बोललात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो.
नाही बरोबर नाही, ते प्रश्न आहे, काय प्रश्न नाही.
धन्यवाद. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. निश्चित 400 पार होणार नाही, पण त्याचबरोबर तडीपारही होणार नाही, कदाचित बहुमताच्या जवळपास येऊ शकतात. हे एक प्रांजळ आणि वेल स्टडीड विधान त्यांनी केलेलं आहे. विचार करा, चिंतन करा, मनन करा आणि आपण निवडणुकीच्या अगोदर सुद्धा एकदा सरांचं जे अल्पसंख्याकाचं विरोधक लांगून चालन करतात, राष्ट्रीय एकात्मतेला धोका वाटतो, राम मंदिर या विविध विषयावर आपण सरांची नंतर एकदा मुलाखत घेऊ. मी विनंती करेन सरांना, तसं मी म्हणजे सरांना वेगळं आणि सर मला वेगळं समजत नाही, कारण त्यांचा माझ्याकडून काही स्वार्थ नाही आणि मला फक्त माझ्या ज्ञानात माझ्या ऊर्जेसाठी मी सरांना भेटतोय. तर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद.